श्री स्वामी समर्थ. घटस्थापना म्हणजे काय? घटस्थापना कशी करावी? नवरात्र उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. नंदादीप प्रज्वलित करून आत्मीयतेने 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. नवरात्री उत्सवात सर्वत्र वातावरण आनंददायी असते. नवरात्र उत्सव हे अश्विन शुक्ल पक्षात प्रतिपदाच्या तिथीपासून सुरू होऊन नवमीपर्यंत असते. शारदीय नवरात्र हे शक्तिपंथीय मानले जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की शरद ऋतूच्या प्रारंभी येते. नवरात्रात घटस्थापनेचे विशेष महत्त्व आहे. कलश स्थापना आणि घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदा तिथीला केली जाते. घटस्थापनेला देवीचे रूप मानले आहे. देवी या कलशाच्या रूपात घरात आगमन करते. यंदा 3 ऑक्टोबरला नवरात्री सुरू होणार आहे आणि 12 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच म्हणजे 3 ऑक्टोबरला केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरातील मंदिरात कलशाची स्थापना करून देवी आईची प्रतिष्ठापना केली जाते. घटस्थापना शुभमुहूर्त विधी विधानाने करावी. कलशाची स्थापना मंदिराच्या उत्तर पूर्व दिशेला करावी. चौरंग ठेवून कलशाची स्थापना करावी. सर्वप्रथम गंगाजल शिंपडून ते स्थान पवित्र करा. पाटाच्या किंवा चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढा. कलशात आंब्याचे पान ठेवून त्यात पाणी किंवा गंगाजल भरावे. एक सुपारी, काही नाणे, तांदूळ, दुर्वा, हळकुंड एकत्र करून कलशाच्या आठी बाजूंना हळदी कुंकवाची बोटे ओढा. कलशावर नारळ लाल कापडाने गुंडाळून ठेवा. तांदळापासून अष्टदल बनवा आणि देवीचे टाक आणि मूर्ती ताम्हणात ठेवा. कलशाच्या स्थापनेबरोबरच एक अखंड नंदादीप प्रज्वलित केला जातो. कलशाची स्थापना केल्यानंतर माता मा शैलपुत्रीची पूजा करा. हातात लाल फूल व तांदूळ घेऊन मा शैलपुत्रीची ध्यान केल्यानंतर मंत्र जप करा. मातेच्या चरणी फूल व तांदूळ अर्पण करा. माता शैलपुत्रीचा नैवेद्य गाईच्या तुपापासून बनवा. केवळ गाईचे तूप अर्पण केल्याने आजार आणि समस्यांपासून मुक्ती मिळते. पूजेचे साहित्य: हळदी कुंकू, नागलीची पाने, सुपारी, नारळ, दुर्वा, 5 फळे, कापसाची वात, चौरंग, तांदूळ, हळकुंड.
देवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो, ज्वारी किंवा गहू किंवा 7 वेगवेगळे धान्य, मूग, मसूर, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, तांदूळ, देवीची ओटी अखंड, नंदादीप, निरंजन, कापूर, अगरबत्ती, धूप, नैवेद्य. घटस्थापना पूजाविधी. आपल्या कुलदेवीचा किंवा नित्यपूजेच्या देवांच्या उजव्या बाजूस तांबड्या मातीची देवी करून त्यावर शुद्धोदकाने भरलेला व वारूळ, गोठण इत्यादी पवित्र ठिकाणची माती आणून 7 प्रकारची धान्य पेरतात किंवा ज्वारी गहू घालतात. कलशाची स्थापना करून त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्या देवीची मूर्ती किंवा नारळ ठेवून पूजा वगैरे करणे याला घटस्थापना म्हणतात. ही पहिल्या दिवशी करून 9 दिवस तो घट तसाच ठेवायचा असतो. याप्रमाणे कलश स्थापना झाल्यानंतर त्या कलशावर हळदी कुंकू, गंध, फुलं, अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर त्या पूर्ण पात्रामध्ये देवीचे आणि आपल्या मुख्य देवीची मूर्ती ठेवावी. तसे शक्य नसेल त्या कलशावर नारळ ठेवावा, म्हणजे हे देवस्थान पूर्ण झाले. घटस्थापना केल्यावर 9 दिवस कलशावर माळ बांधतात. दररोज एक एक माळ बांधायची आहे. दररोज देवीची आरती करावी आणि कुटुंबात सर्वांचे मंगल व्हावे अशी कामना करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.